नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून मी स्वागत करते. आज आपण बनवलेले हे मालवणी पद्धतीच्या आंबोळ्या बनवले, खूपच अशा मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार अशा झालेल्या आहेत. तर रेसिपी जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी आपण स्टार्ट करूया.
नमस्कार मंडळी, तर इथे मी आता आंबोळी बनवण्यासाठी घेतलेले आहेत हे रॅशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. हे तीन कप एवढे घेतलेले आहेत. एकदा मी धुतले, त्याच्यानंतर मग लक्षात आलं की अरे व्हिडिओ शूट करायचा आहे म्हणून, तर हे मी एकदाच आता धुतलेले आहेत. हे मी दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि त्यानंतर मी त्याच कपाने घेतलेले आहे ही एक कप एवढं उडीद डाळ घेतलेली आहे आणि दोन चमचे हे मेथी दाणे घेतलेले आहेत. ह्या चमच्याने घेतलेले आहेत मेथी दाणे, ते पण आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि सात ते आठ तास भिजत घालून ठेवणार आहे पाणी घालून. बघा इथे आठ तास झालेले आहेत. उडीद डाळ पण छान अशी मस्तपैकी भिजलेली आहे आणि तांदूळ पण भिजलेले आहे. तर आता पहिल्यांदा काय करायचं, हे आपण आहे ना उडीद डाळ पहिली वाटून घेऊया आणि मग त्याच्यानंतर आपण तांदूळ वाटून घ्यायचे. छान असे तांदूळ जरा जाडसरच ठेवायचे, डाळ थोडी अशी छान वाटून घ्यायची गंधासारखी. तर हे मी वाटून घेते, काढून घेतलंय मी इथे. तर हे बघा वाटून घेते मी, घेतलेलं हे मी काढून घेते. आता थोडंसं पाणी घे, थोडं थोडं पाणी घेऊन वाटून घ्यायचे अगदी गंधासारखं. अशीच मी सगळी डाळ वाटून घेते. मी डाळ पूर्ण वाटून घेतलेलं आहे. तर हे डाळीने ना डाळ वाटतो तेव्हा डाळ चिकट असते ना उडीद डाळ. मग आता हे मी तांदूळ टाकून आहे ना वाटून घेणार आहे. असे एकदम बारीक नाही वाटायचे तांदूळ, जरा थोडंसं जाडसर असं ठेवायचं आहे. आणि मी थोडंसं ना कोमट असं पाणी वापरते आहे, कारण आताचा पावसाळा चालू आहे तर पीठ आहे ना लवकर येण्यासाठी कोमट पाणी वापरायचं आहे थोडं थोडंसं. मी नंतर सांगेन मला एवढ्या प्रमाणाला किती पाणी लागलं ते. तर हे मी वाटून घेते सगळे तांदूळ पण आता. हे बघा तांदळाचं तांदूळ आहेत ना आपल्याला कसे असे ना जाडसर म्हणजे थोडेसे ना खरखरीत असं ना आपल्या पोटाला असं वाटायला पाहिजे. हे बघा एकदम पेस्ट एकदम करायची नाही, थोडंसं खरखर खरखर असं वाटायला पाहिजे, इतपत आपल्याला वाटून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना मी हे एक कप एवढे ना पोहे पण मी भिजत घातलेले, एक कप पोहे आहेत ते पण मी पोहे वाटून घेणार आहे. तांदूळ सगळे आता वाटून थोडेसे बाकी आहे ते पण वाटून घेते. त्याच्यानंतर मी हे पोहे वाटून घेणार आहे. एक कप एवढे पोहे आहेत भिजत घातलेले दहा मिनिटापूर्वी.
हे बघा, आपले डाळ, तांदूळ आणि पोहे चांगले वाटून झालेले आहेत. पोह्याने कसं एकदम आपल्या ना पोळ्या ज्या आहेत ना आंबोळ्या, त्या पांढऱ्या शुभ्र एकदम होतात, छान अशा मऊ लुसलुशीत होतात. मेथीने आपले कसे फर्मेंटेशन चांगलं होणार, म्हणजे पीठ जे आंबवण्याची क्रिया आहे ना ती व्यवस्थित म्हणजे लवकर होणार. आता मी ना हात हे बघा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता काय करायचं आपल्याला हातानेच आहे ना हे जरा सगळं ना असं ना मिक्स करून घ्यायचंय, फेटून घ्यायचंय. आणि मी यामध्ये ना जरा कोमट पाणी वापरले. कोमट पाणी आताशे कसं माहितीये, पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पीठ आहे ना कधी कधी लवकर येतं, कधी नाही लवकर येत. मग त्याच्यासाठी कसं माहितीये, कोमट पाणी थोडंसं वापरायचं, एकदम गरम नाही, कोमट. आणि जे मी प्रमाण हे आहे ना आंबोळ्याचं एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे एकदम. तर हे बघा छान असं मस्तपैकी असं ना जरा हाताने असं करून घ्यायचंय, जेणेकरून आहे ना ते सगळं जिन्नस सगळे मिक्स पण होतील आणि आपल्याला ना व्यवस्थित असं पीठ येईल सकाळी. आता हे सात ते आठ तास आपण कधी सकाळी जेव्हा करू त्यावेळी ते मस्तपैकी पीठ आलेलं असेल, म्हणून त्याच्यासाठी हे मिक्स करून घ्यायचं असं हाताने छान असं जेवढं जमेल तेवढं. पाण्याचं प्रमाण मला दोन ते अडीच पेले एवढं पाणी लागलेलं आहे. आता बघा आपल्याला ना पीठ कसं हे ना रात्रभर ठेवायचंय, तर त्याच्यासाठी मी हा ना कांदा घेतलेला आहे. कांदा हा असा सोडायचा आहे एकदम त्याच्या आतमध्ये, थोडंसं तेल टाकायचंय वरून आणि हे झाकून असं ठेवून द्यायचंय. आता कसं माहिती किचनमध्ये ठेवलं ना का किचनमध्ये कसं किचन आपला उबदार असतो, मग किचनमध्ये कसं लवकर ते पीठ येतं. हे आता मी असंच ठेवते झाकून रात्रभर, उद्या सकाळी आपण त्याच्या आंबोळ्या करूया. हे बघा आपलं छान असं मस्तपैकी पीठ आलेलं आहे एकदम. हे बघा एकदम गरगरून मस्त. आता हे मी ना काढून घेते एका भांड्यामध्ये. पूर्ण अर्ध होतं ना हे, केवढं आलेलं आहे बघा छान असं. वा मस्त. हे बघा पीठ बघा किती छान आपलं आलेलं आहे. आता हे मी ना काढून घेते, हा कांदा काढून घेते आणि पीठ पण हे काढून घेते. मस्त झालेलं आहे पीठ. आता हे मी पूर्ण ना एकदा मिक्स करून घेणार आहे.
आणि यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे बघा वरपर्यंत पीठ आलेलं आहे छान अगदी. मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. आणि याच्यात आपण आंबोळ्या काढूया. आता हे बघा, जर तुमच्याकडे भिडं असेल ना तर भिड्यावर केलं ते चालेल. माझं पण भिडं आहे, तर मी आता हे निर्ल्याचे तयार करते. मला ना वळसवायचं आहे ते भिडं, नवीन आणलेलं आहे, त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे मी लवकरच. तवा मी तापत ठेवलेला, आता काढून घ्यायचे आहेत छान अशा. तुम्हाला जसे हवे आहेत लहान मोठे तसे तुम्ही काढू शकता. हे का छान असे मस्तपैकी जाळी यायला लागले त्याला. हे बघा, हे काढून घेते मी आता. छान असे मस्त झालेले.